सूर्य उगवल्याशिवाय दिवस म्हणता येत नाही. पाण्याशिवाय मासा राहू शकत नाही. जन्म दिल्याशिवाय आई होऊ शकत नाही. गणित चुकल्यावर मार्क मिळत नाही. वाईट बोलणाऱ्याला चांगलं बोलता येत नाही. सूर्य उगवल्याशिवाय दिवस म्हणता येत नाही, दिवस म्हणता येत नाही. पुंडलिकासारखा कुणी विठ्ठलाला बोलवत नाही. भगवान कृष्णासारखा रथ कुणी चालवत नाही. छत्रपती शिवरायांसारखा पराक्रमी राजा दिसत नाही. छत्रपती संभाजी राजासारखा बलदानी कोणी होत नाही. एका आईच्या पोटी सारखी लेकरे जन्माला येत नाही, जन्माला येत नाही. सूर्य उगवल्याशिवाय दिवस म्हणता येत नाही, दिवस म्हणता येत नाही. यशोदेसारखी आई प्रत्येकाच्या जीवनात नाही. भगवान कृष्णासारखा मुलगा प्रत्येकाच्या नशिबात नाही. कर्णासारखा दानी आता मिळत नाही. इंद्रायणी तुकोबाची गाथा पुन्हा देत नाही. भाऊ भावाला होत नाही. सूर्य उगवल्याशिवाय दिवस म्हणता येत नाही, दिवस म्हणता येत नाही. अरे, मोह पैशांचा कुठे होत नाही. बहीण भावाला आता प्रेम राहत नाही. ज्ञानोबासारखा भाऊ, मुक्ताईसारखी बहीण शोधल्यावर भेटत नाही. कुणाचे चांगले कुणाला सहन होत नाही. कुणाचा विश्वास कुणावर बसत नाही. सूर्य उगवल्याशिवाय दिवस म्हणता येत नाही, दिवस म्हणता येत नाही, दिवस म्हणता येत नाही. लेखक Bhalchandre Ahire, बोपखेलकर, बोपखेलकर, बोपखेलकर.